आता काय पैसे नसल्यावर असंच मजुरीचं पैसे मागायचं, तेव्हा ते फेडायचं मग काम करून.
हां,
एवढं तांदूळ, भाकरी, पीठ असं ते पदराला बांधून आणायचं.
बाळाचं नाव काय?
रोशन.
रोशन. रोशनची पॅन्ट कुठे गेली? हा हा ऋतिक रोशन.
दोन तीन वर्षे गेली घरं बांधून देते त्याला, तर अजून एक पण बाबा उभा राहिला नाही.
हा, तुमचं मतदार यादीत नाव आहे का? आधार कार्ड आहे? मग सगळं आहे, मग काय हरकत आहे द्यायला?
टोकरी लावल्या जातात खेकडे मासं कुठं काय ते घेऊन जायचं गावात विकायला.
बरं, मग किती मिळतात पैसे?
भेटतात जेवढं मासा भेटतात तेवढं भेटतात असं.
असं उकरीत उकरीत न्यायचं, त्यात तुरंब्या असत्यात.
त्या उंदरांनी नेलेल्या.
हा, मग एक एक पोत भरत्यात त्या उंदराच्या बिळातल्या तुरंब्या काढून एक एक पाट्या असं टोपलं भरत्यात, ते मळून मग तिथंच टाकायचे आणि मग भात घेऊन घरी यायचं.
जर मासा पकडायला गेला तुम्ही टोकरीमध्ये कधी कधी साप असतो बिप असतो, ते साप बघितलं? साप चावतला बिलो कधी?
चावतंय.
दोनशे रुपये रोज.
मग दोनशे रुपये रोज मिळून ते सोन्यात तू कानाचं केलंय ते कानातलं, मग कसलं आहे ते?
हा, सोन्याचं केलंय, सोन्याचं केलंय ते.
दोनशे रुपये सोनं मिळते का तुला?
मिळतं तर काय झालंय, वीस रुपये तोळा आहे.
मंडळी नमस्कार, Mi Vatsaru Milind Bhosale. आज एक नोव्हेंबर. तुम्ही म्हणाल एक नोव्हेंबरला आज असं काय आहे? याच दिवशी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली म्हणजे जवळजवळ एकतीस वर्षापूर्वी ऐश्वर्या राय हिला का म्हणतात ते विश्वसुंदरी हा किताब मिळाला होता. तिचा आज वाढदिवस. ह्यात काय मोठे, आज एक नोव्हेंबर जागतिक एड्स दिन. तरी तुम्ही म्हणाल असं काय वेगळं एक नोव्हेंबरला? आज एक नोव्हेंबर Mi Vatsaru म्हणजे माझा आज वाढदिवस आहे. हा वाढदिवस जरा वेगळ्या पद्धतीने साजरा करावा म्हणून मी या लोकांच्या इथं आलेलो आहे. मंडळी नमस्कार. एक वेळ दोन राष्ट्रांमधील शत्रुत्व संपुष्टात येईल, दोन धर्मांमधील वाद मिटतील, एक वेळ दोन जातीमधील मतभेद दूर होतील, संघर्ष कमी होतील, परंतु गरीब आणि श्रीमंत यांच्यामधील जी दरी आहे ना, ती कधीच मिटणार नाही. केवळ हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या लोकांकडे संपूर्ण देशाच्या नव्वद टक्के संपत्ती एकवटलेली आहे. एका बाजूला आलिशान इमारती आणि दुसरीकडे कित्येक झोपड्या पाहायला मिळतात. कधी जर तिसरे महायुद्ध झाले तर ते गरीब आणि श्रीमंतामध्ये झालं तर नवल वाटायला नको.
कित्येक पिढ्या ज्यांचा आवाज समाजापर्यंत पोचला नाही, कधी प्रतिकार केला नाही की संघर्ष केला नाही, केवळ सहन करीत राहिलेल्या, समाजाने गृहीत धरलेल्या, मासेमारी, खेकडे विकून मजुरी करून पोटाची भूक भागवणाऱ्या, आपल्या आजूबाजूला असून देखील स्वतःचं अस्तित्व विसरलेल्या काहीशा दुर्लक्षित अशा कातकरी समाजाची व्यथा मांडण्याचा आज छोटासा प्रयत्न करीत आहे. या लोकांना चार दिवस हक्काचं आणि चांगल्या दर्जाचं जेवण मिळावं या हेतूनं काही कुटुंबासाठी किराणा माल भेट म्हणून द्यायचं ठरवलं. आणि त्या पद्धतीने तयारी करून पुणे जिल्ह्यातील विंझर गावाजवळ कोंढवली फाट्यावर गेल्या कित्येक पिढ्या दारिद्र्याच्या चक्रव्यूहात अडकलेल्या जवळपास पंधरा ते वीस कुटुंबाची वस्ती असलेल्या ठिकाणी येऊन पोचलो. हा कातकरी समाज आहे, हे गावापासून जरा वेगळे राहतात, थोडे अलिप्त राहतात. आत्तापर्यंत यांना डावललं गेलं किंवा एक दुय्यम वागणूक दिली गेली, पण त्यांनी त्याच्या विरुद्ध कधी अन्यायाविरुद्ध कधी आवाज नाही उठवला आणि त्यांचा आवाज अजूनही दबलेला आहे. त्यांना अंगभर कपडे मिळत नाहीत, त्यांना अन्नधान्य मिळत नाही. घरांची तुम्ही अवस्था बघताय, ते कसे दिवस काढतात. अजूनही ते तीनशे रुपयात मासे विकून, खेकडे विकून दिवस काढतात. दुसरा उत्पन्नाचा काही मार्ग नाही, केवळ त्यांना हाच उत्पन्नाचा मार्ग. काही पिढ्या गेल्या, तर ही आजीची तिसरी पिढी आहे, अजूनही त्यांच्या परिस्थितीमध्ये काही बदल नाही. ते अजूनही माशाची विकतात, खेकड्या विकतात आणि लोकांची मजुरी करून दिवस काढतात. हे कशाचं आहे?
हे माशाचं आणि हे हे खेकड्याचं.
हां, त्याला काय म्हणतात?
हे खेकड्याचं टोकरी, खेकड्याची.
याला टोकरी म्हणते, टोकरी सुळकी.
टोकरी.
हा, खेकडे हे तोंड त्याचं, ह्याच्यात आत जाती, तिला प परत बाहेर येता येत
पण त्यात खेकड कशी काय येते? हां,
एंट्री नाही परत मग.
नाही. हे असं आणून बसली की परत तिला बाहेर येता येत नाही.
पण ती आत कशी जाते पण?
हे तोंडातूनच जाते, आपला हात बी
ह्याच्यातनी अशी अशी आत जाते अशी.
हा का? पण ते आत आतमध्ये काय खाद्य असतंय का?
निघत नाही त्यातून.
हा, खाद्य चिलापी टाकायला लागते मास.
हम्म चिलापी टाकाय मासा बिस.
पण खेकडे तुम्हाला गावतात का रोज?
कधी कधी भेटतात, दहा बारा भेटतात.
दहा बारा.
हा,
आणि ते विकता कसं काय?
विकते ते वाटे वाजतं, सहा खेकड्या दोनशे रुपयाला.
कसा वाटा?
बारकूबाई शांताराम जाधव. अर्धा एक किलो मासं घावत्यात, ते आपल्या गावात तोपायचं.
हां
शेरणीठं भेटेल ते खायचं. भात पाकडायला जायचं मळणीवर, असं जायचं आणि आणायचं, ते आणायचं, कुटायचं, तेव्हा तांदूळ काढायचं, तेव्हा जायचं खायचं. दोन तीन वर्षे गेली घरं बांधून देते त्याला.
हां,
तर अजून एक पण बाबा उभा राहिला नाही.
तुमचं मतदार यादीत नाव आहे का? आधार कार्ड आहे? मग सगळं आहे, मग काय हरकत आहे द्यायला?
सगळं आमचं आहे, सगळं आधार कार्ड आहे, हे जातीचा दाखला आहे, कार्ड आहे, समधे आहेत आमच्याजवळ.
हां हां.
हं.
सरकारकडनं यांना अपेक्षा आहे की यांना घर मिळावं, चांगली वागणूक मिळावी, जे मूलभूत गरजा आहेत अन्न, वस्त्र, निवारा त्या मिळाव्या तेवढी अपेक्षा आहे, पण त्याही पूर्ण होऊ शकत नाहीत. म्हणून मी ठरवलं की कमीत कमी आपला जो खर्च आहे आपल्या बड्डेचा तो ह्या लोकांबरोबर शेअर करावा, तेवढी फुलला फुलाची पाकळी या लोकांना काहीतरी भेट म्हणून द्यावी, म्हणून मी ह्या आजीला आणि ह्या लोकांना इथल्या भेटायला आलेलो आहे. इकडं ताई या बाहेर या या या.
अजून एक दिन कसं की
काय सारे खाणे
चार पैसे कमवायला तुमचं पोट भागायला काय करता तुम्ही?
खेकडे मासे मारतात.
इकडं कोण असं? मावशी या बाहेर ये.
सकुबाई बंडू हिलम.
शाळा शिकली का?
नाही शिकली.
का नाही शिकली? शाळा नव्हती? शाळा शाळा नव्हती गावात?
होती.
मग
नाही शिकली.
का मासं पकडायचं म्हणून? हां, मग कमीत कमी आता पोरांना शिकवणार का?
हा. शिकतेत पोरं.
सरकार काय देत आहे का?
काही देत नाही.
हां, रेशन रेशन पण देत नाही?
नाही. रेशन भेटत होते, बंद झालं आमचं.
हे धरा, हे थोडं तर आपलं तुम्हाला रोजचं लागणारं सामान आहे.
मासं खेकडी कामाला जायचं कुणाच्या, तेवढंच.
हां हां. आज नाही कुठे गेले?
नाही, घरी.
मग चार पैसे मिळतात का?
मिळते तर काय करायचं, दोनशे रुपये रोज.
मग दोनशे रुपये रोज मिळून ते सोन्यात तू काढायचं गेलंय ते सोन्यातलं, मग कसलं आहे ते?
हा, सोन्याचं केलंय, सोन्याचं केलंय ते.
दोनशे रुपये सोनं मिळतं का तुला?
मिळतं तर काय झालंय, वीस रुपये तोळा आहे.
हां, इथं एकच घरी तुझं?
हा.
बर
टोकरी लावायला जातात खेकडे मासं कुठं काय ते घेऊन जायचं गावात विकायला.
बर. मग किती मिळतात पैसे
भेटतात जेवढं मासा भेटतात तेवढं भेटतात, असं तीनशे कुठं पाचशे रुपये भेटतात.
रोज? तीनशे पाचशे भेटतात?
हम्म, कधी कधी कमी पण चारशे असं जेवढं मासं भेटतात तेवढं पैसे.
हां, मग पण तेवढ्यात बघताय का?
नाही.
मग दुसरं काय करतो?
आपलं कुठं कामाला बोलवतील तिकडं जायचं, नाही तर घरातच बसून. आता आमच्याकडे ही लहान पोरं आहेत म्हणून घरातच आम्ही आहे.
हे काय
ते टोकरी आहे.
मग त्याला रंगवलं काय असं?
नाही, ते पण कोणी तिथं भेटतात ना, तस- तसले पण भेटतात.
नाही ते पट्ट्या
हा का? हे तुम्ही घरीच बनवता का काय?
नाही नाही.
विकत.
कितवीला आहे तू?
सातवीला.
सातवीला. आणि शाळा कुठे तुझी?
वेल्ह्यात.
किती लांब आहे इथून?
हॉस्टेलला राहते.
अरे वा वा वा, हुशार आहे पोरगी. नाही नाही, हॉस्टेलला राहा, शाळा शिक. हे बघ, तुझ्या आजीने ते मासं पकडायचं काम केलं, तसं करायचं नाही. शाळा शिकायची, नोकरीला लागायचं. हा, शाळा सोडायची नाही अजिबात. तुम्ही रे शाळेत जाता का? जाता ना? बरं बरं, पण शाळा सोडायची नाही. काय
शाळा सोडली की बांधून न्या.
बांधून नाही. हे बघ, मग आजी कशी मासं पकडते तसं मासं पकडायला लागतं, मग खायला मिळणार नाही काय ना, उपाशी राहायला लागतं. चालणार का?
रोहित काटेकर.
रोहित काटेकर.
हां, आता दहावीला आहे.
कितवीला आहे तू? शाळा सोडली का करतो शाळा?
शाळा सोडली मागच्या वर्षी.
का रे बाबा?
अशीच, पप्पा वारले त्याच्यामुळे.
का? अरे मग पप्पानी जे केलं तू आता हे मासे पकडायचं काम ते पण तू करणार पुढं आता?
नाही आता मग हे ना मग त्याच्यामुळं.
नाही, पण शाळा तर शिकलं पाहिजे होतं ना बाबा.
मग आता घर चालवायला पण लागते ना.
अरे शाळा शिकायला तू पैसे कमावशील ना व्यवस्थित. आता हे म्हणतात तीनशे रुपये दिवस काढले आम्ही, तीनशे रुपयात घर बघताय?
नाही ना.
मग शाळा शिकला, नोकरी लागला तर तुला पगार तरी मिळेल ना.
हां.
मग शाळा नाही सोडायची बाबा.
एक आहे भाऊ.
आजी, आता तवाचं आयुष्य आणि आताचं आयुष्य काय फरक वाटतंय तुला?
नाही.
मग ते बरं होतं का?
कुठलं नाही, आता बरं वाटतंय.
हा, तेव्हा ना कपडे मिळायचे ना पैसे मिळायचे, खायला नाही काय नाही.
आता बरं चाललंय. काय नाही.
चड्डी पण भेटत नव्हती.
हो, शिर्डी पण म्हण भेटत नव्हते तर काय.
हा ना, आम्हाला वाईट का वाटायचं माहितीये का?
हं.
ते तुमच्या बायका डोक्यावर मासे घेऊन यायच्या.
हा हा.
ऐक, तसं नाही, खाली दडपं लावलेला आणि त्यांचं ते एवढं पोट पुढं आलेलं, ते कसं तरी वाटायचं आम्हाला सुद्धा बघायला. असं वाटायचं नक्की ही माणसंच आहे का दुसरी कोण माणसं आहे?
कोण आहे?
हा, कसं वाटत होतं ते. आता तरी बरं आहे जरा.
आता बरं आहे.
बघा हे लोकांची वस्ती, त्यांना राहायची साधी बेसिक गोष्ट नाही आहे लोकांना. हे बघ, म्हणजे जगण्याकरता ज्या गोष्टी हव्या असतात बेसिक, त्या गोष्टी यांच्याकडे नाही आहेत. बाळाचं नाव काय?
रोशन.
रोशन. रोशनची पॅन्ट कुठे गेली? हा हा ऋतिक रोशन, पॅन्ट कुठे तुझी? हाय, पॅन्ट कुठे?
ते उगाच.
घाबरायला लागले का ते? बरं बरं. घरात कोण कोण असते तुझ्या?
तर नाही, मम्मी पप्पा असते.
मम्मी पप्पा असतात का? दारू पितो का काय तू? मग काय ते दारू पितो ना? दाखव त्याला, बघतो दारू पिते पोरगा. दाखव काय मला दाखव.
नाही नाही, तो शाळे तो शाळेला येईल.
ये दारू नाही ना? हा.
इथं कोण आहे? ताई ये बाहेर.
या पोरगं रडतंय ह्या.
हा का? मग इथं कोण आहे?
ही म्हातारी.
इथं तू आहेस ना?
मासं पकडून नाही पोट भरत. अं, पन्नास रुपये, शंभर रुपये. पहिलं किती दहा रुपये पावशेर मासं होतं.
हां,
हो, दहा रुपये पंधरा रुपये मासं होतं, चिचण्या आणि मोठं असं.
चिचण्या. हां,
आता शंभर रुपये दोनशे रुपये, पण मासं मारताय कोण?
पूर्ण असते का? आजारीच आहे का? अरे बापरे. ताई दार ये ये आत नेऊन त्याला.
लेव हे.
इथं पण घर आहे का?
घरात घरात
ते नथुबाईचं
मग इथं कोण कोण आहे?
माझी बहीण आहे, तिकडे गेली.
कुठे आहे ती? आणि तुम्ही दोघीच अख्खा दिवस तुम्ही दोघी घरी एकट्या?
हा.
हा
हा.
मग जेवायचं काय करता? काय खाता तू दिवसभर?
भात.
जेवण ठेवलं असेल.
भात खाते. मग स्वयंपाक कोण करीत घरी?
माझी बहीण.
करते?
हो.
कितवीला आहे ती?
आठवीला.
कुठे आहे ती?
तिकडे वर गेली.
आजीकडे दे. हीच का?
हा.
ये आत जरा आतमध्ये ये. हे ते ती कोण आहे बाळ?
मा ती मम्मी बहीण आहे माझी.
कुठे आहे? हां, तुझी बहीण आहे ती. तुम्ही तिघी जणी आहे का?
नाही, पाच जणी आहे.
पाच जण. ही पण का?
हा.
अरे बापरे बापरे, तुमचं बरंच मोठं कुटुंब आहे की मग. मग स्वयंपाक तू करते मला ऐका मगाशी म्हणली
हा.
स्वयंपाक सगळं करते तू?
हो.
कितवीला आहे तू?
सातवी.
मग शाळा शिकती ना?
हो.
बरं बरं, शाळा शिकायची. तू कितवीला आहे दीदी?
पहिलीला. पहिलीला.
शाळेत जाती ना? एवढं बारीकसं घर कुणाचं आहे?
पडवी आहे ती. ती स्वयंपाकची आहे. स्वयंपाकाची पडवी.
बापरे, बघा मंडळी, एवढ्याशा बारीक कोळी स्वयंपाक करतात ते लोक. एक माणूस सुद्धा तर बसणार नाही व्यवस्थित. माणूस झोपला तर पाय पुरणार नाही, एवढी खोली आहे मोठी. मंडळी कमीत कमी एवढं बरं आहे की त्यांना प्राथमिक शिक्षण घ्यायला शाळा तरी आहे. हे बघा, ह्या शाळेत तरी त्यांना कमीत कमी चौथीपर्यंत तरी शिक्षण मिळतंय. कुठे गेलता मगाची?
खेकड्यांना
खेकड्या धरायला.
आहे खेकड्या
नाही
नाही.
किती आहेत मग? एक पण नाही.
इकल्या.
ते खेकड्या विकून किती पैसे भेटतात तुम्हाला?
भेट्यात दोनशे तीनशे रुपये.
म्हणजे अख्खा दिवस काम करून दोनशे तीनशे रुपये.
हो, अख्खा दिवस सकाळचे गेलतो ते आता आलोय आम्ही, जेवलो नाही काय नाही असं.
मग त्यात मग तेव्हा दोनशे रुपयात घर चालतंय?
नाही.
त्या नाही चालत, मग काय करायचं?
मग दुसरं काय उद्योग करता?
दुसरं काम बीम भेटलं तर करतो.
मग ते पण रोजाने करत असाल.
हा.
हो.
बरं, मग तुम्ही आता अचानक जर आजारीच पडला, मोठा खर्च आला तर मग कसं भागवता?
मग आता काय पैसे नसल्यावर असंच मजुरीचं पैसे मागायचं, तेव्हा ते फेडायचं मग काम करून.
हां, आता अख्खा दिवस तुम्ही पाण्यात उभं राहता, काय त्रास नाही होत?
<laughs> नाही.
नाही होत. आता सवय लागली आणि कशाचा त्रास
नाही पायाला खत बीत लागतं?
नाही.
कारण अख्खा अख्खा दिवस पाण्यातच उभा असताना.
हो.
दुसरं काय.
पोरं बाळांना शाळा शिकवता?
हो.
नाही शिकवा. आता तुम्ही मासा पकडला, पोरं पण मासाच पकडणार मग.
हा, आहेत पोरं पण शाळेला.
आता इथं कोण आहे?
इथं आहे
इथं आहे, पण ती शर्ट्यात गेली.
मग ती कधी येईन?
हे आता उशीर येईल ती, पाच सहा वाजता.
ते आता प- पाच सहा वाजता आता.
ए ताई, तूच घे, धर ये धर.
गेले जे ठेव घरात, जे घरामध्ये ठेव.
हं. तर आता कोण नाही म्हणलं तर काय करणार इथं?
आरती बाबू जाधव.
आरती बाबू जाधव. मग घरी कोण कोण असतंय?
मम्मी पप्पा नाही, कामाला गेले.
आता आहेत का ते? कुठ किती कितीपर्यंत शिकली? शाळेत गेलीच नाही तू?
आठवा पहिली का दुसरी का तिसरी?
गेली.
कितीपर्यंत शिकली शाळा?
सातवी.
बस, नंतर काय झालं? कंटाळा आला का? आता मला सांग, तू शाळा नाही शिकलीस तर असंच तू मासं पकडणार, खेकड्या पकडणार, मग काय करणार दुसरं? हां, तुम्ही काय हसताय? तुम्ही पण हेच करणार. दे मला. जा. तू एवढे वर्ष मासे पकडले, कधी टोकरीत साप बीप दिसला
<laughs>
का? साप बीप चावला असेल मासं पकडताना?
आम्हाला नाही बाबा काय झालं, काहीच नाही.
सकाळी पाण्यात शिरल्यापासून दिवसभर पाण्यातच असतंय, मग त्या पाण्यासारखं पाण्यात राहून राहून काय त्रास नाही होत?
त्रास काय, थंडी ताप या असं येतं, हा त्रास मोठा. कपडे नाही का काय नाही. असं आपल्या गावात ज्यांना दया मया येतं, घे बाया साडी, घे बाया साडी, उद्या आण मासं चार.
तेव्हाची परिस्थिती.
ह्या दियाच्या एवढं तांदूळ, भाकरी, पीठ असं ते पदराला बांधून आणायचं. पहिलं पहिलं हो, उंदराच्या बोळातून पहिलं पहिलं लय खणलं.
काय
असं उकरीत उकरीत न्यायचं, त्यात तुरंब्या असत्यात.
त्या उंदरांनी नेलेल्या
हा, मग एक एक पोतं भरत्यात त्या उंदराच्या बिळातल्या तुरंब्या काढून, एक एक पाट्या असं टोपलं भरत्यात, ते मळून मग तिथंच टाकायचे आणि मग भात घेऊन घरी यायचं. तर हाल हाल काढलं.
तायडी पिंटू मोरे.
मोरे.
हा.
मग आता घरी कोण कोण असतंय?
आम्ही दोघं नवरा बायको असतो.
नवरा बायको.
पोरं असतात माझी.
आणि मग पोटा पाण्याच्या उद्योगाला काय करता?
मासे खेकडे.
कधी जर मासा पकडायला गेला हो तुम्ही, टोकरीमध्ये कधी कधी साप असतो बीप असतो, ते साप बघितला? साप चावतला बिला कधी?
बघ चावतो की.
चावला हो कधी साप?
हं.
नाही चावला ना? हे काळजी घेत जा. त्याचं कसं आहे, आतमध्ये काय कसं कळणार तुम्हाला?
तर पोट पाणी त्याच्यावर, आता काळजी घेतली तरी त्याच्यावर पोट पाणी ना आमचं. कोणी बोलवलं तर कामा बिमाला, कामाधंद्याला.
मग दिवसभर मासे पकडून, खेकड्या पकडून किती पैसे मिळवता?
काहीतरी चारशे पाचशे दोनशे कवा तरी.
आणि कधी असं आजारपण जर आलं तर मग अचानक जर पैसे लागले?
आता कुणापासनं तरी काढायचं उसणं पासणं, नंतर द्यायचं थोडं थोडं.
हां, बरं बरं. मुलाबाळांना शिकवता?
शिकते.
शिकवा त्यांना, आता ते पण मासे पकडून असंच जायचं त्यांचं आयुष्य. मग मग काय?
त्यांना पाठवताना पाठवतो, गेलं तर बरं त्यांच्या ह्याच्यावर.
हां,
आता तो आहे आठवीला, तो मुलगा आहे.
हा मुलगा आहे का? हा, शाळा कुठे तुझी?
विंझरला आहे ना? शाळा शिक बाळा. अजून किती मुलं आहेत?
दोघं आहे.
दोघं आहेत ना?
पुरीचं लग्न केलं यंदा.
एवढी मोठी पोरगी आहे, मग तिला शाळा शिकवली का नाही?
हा.
का सातवीपर्यंत पुढं काय शाळा शिकत नाही का माणूस?
झाली तिची सातवी. काय माहित आता त्यांना शिकाय.
का पुढं शिकलं की आजार येतो माणसाला?
<laughs> आता त्या शिकल्या नाही तर आम्ही काय करायचं? ते तर आई बाप पाठवते, त्यांना नाही शिकता येत, मग आम्ही काय करायचं?
तू किती शिकली?
मी नाही काय शिकले.
मग कमीत कमी तुला कळतं की बाबा शिकलं पाहिजे माणूस. मग त्यांना कधी कळायचं की आपल्या आईबाबांनी असे दिवस काढले, आपण नाही काढायला पाहिजे.
लय मारलं पण नाही जात शाळेत पुरीचं, मग यंदा लग्न केलं तिचं.
मग लग्न करून मार्ग संपला का मग आता?
संपलं तर काय आता सांगायचं तर.
मग ती पण मासं पकडते का आता?
काय माहित आता तिकडं काय.
काय करते तिकडे जाऊन?
नाही अजून गेली कामा बिमाला नाही.
नवरा काय करतो तिचा?
कामाला आहे तिचा नवरा.
मग शेवटी तेच कामच करणार ना. मग कुठं नोकरी बिकरी कुठे करणार ती?
हम्म, कामालाच.
मग मंडळी, या समाजामध्ये अजून भरपूर वंचित लोक आहेत, त्यांना साध्या गोष्टी सुद्धा मिळत नाहीत, अन्न वस्त्र निवाराही मिळत नाही. त्यांच्याकरता तुम्ही काहीतरी करावं ह्या हेतूने मी हा व्हिडिओ बनवला. आणि आपण असे बर्थडेला लोकांना पार्ट्या वगैरे देण्यापेक्षा या लोकांना मदत करावी हा केवळ माझा हेतू होता. बाकी तुम्ही सगळे सुज्ञ आहात आणि तुम्हाला सांगायची गरज नाही. मंडळी, जगातील सर्वात अवघड काम म्हणजे एखाद्याच्या डोळ्यातले अश्रू पुसून चेहऱ्यावर हसू आणणं. किती पैसा खर्च केला तर हे निष्पाप हसणं कधीच विकत घेता येणार नाही. चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशा एका वेगळ्या वळणावर, वेगळ्या आनंदात आणि वेगळ्या प्रवासात. तोपर्यंत धन्यवाद.